काही विशेष रिपोर्ट्स आपण बघणार आहोत. मुंबईतल्या वस्त्यांच्या पाठोपाठ आता मुंबईतली रुग्णालयं कोरोनाचे हॉटस्पॉट ठरताना दिसत आहेत. वोखाटनंतर आता भाटिया रुग्णालयात कोरोनाचे रुग्ण सापडलेत. मुंबईत शंभरपेक्षा जास्त आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय आणि त्यामुळे चिंता आणखीनच वाढली.
मुंबईतील रुग्णालयं कोरोनाची हॉटस्पॉट, डॉक्टर्स नर्सला कोरोनाची बाधा, शंभरपेक्षा अधिक आरोग्य कर्मचारी कोरोनाग्रस्त. मुंबईतील डॉक्टर्स आणि नर्सला कोरोनाची बाधा झाल्याचं उघड झाल्यानं आरोग्य देवदूतांचं आयुष्य धोक्यात आल्याचं समोर आलंय. मुंबईतील अनेक हॉस्पिटल कोरोनाची हॉटस्पॉट ठरतायत. मुंबईतील शंभरहून अधिक आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. वोकहार्ट हॉस्पिटलमधील तब्बल बावन्न आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाल्यानं आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचाच प्रश्न निर्माण झालाय. बावन्न कर्मचाऱ्यांमध्ये डॉक्टर्स आणि नर्सना कोरोनाची बाधा झाली आहे. प्रशासनानं वोकहार्ट हॉस्पिटल सील केलं असून सर्व बाधित कर्मचाऱ्यांवर उपचार सुरू आहेत. त्यांच्या संपर्कातील सर्व कर्मचारी आणि नातेवाईकांना क्वारंटाईन करण्यात आलंय. वोकहार्ट रुग्णालयापाठोपाठ ताडदेवमधील भाटिया रुग्णालयातही कोरोनाचा फैलाव झाल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. रुग्णालयातील अकरा कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर हा आकडा पंचवीस वर गेलाय. प्रशासनानं हॉस्पिटल सील केलं असून सर्व कर्मचाऱ्यांना क्वारंटाईन करण्यात आलंय. जसलोक रुग्णालयातील एकवीस कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती आहे. एवढंच नाही तर सेव्हन हिल्समधील दोन डॉक्टरांना कोरोनाची बाधा झाली आहे. यातील एक डॉक्टर्स इमर्जन्सी ड्युटीवर होता तर दुसरा हा डिस्चार्ज देण्याचं काम करत होता. सायन हॉस्पिटलमधील डॉक्टर्स आणि नर्सेसचे कोरोनाचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत. एवढंच नाही तर केएम मधील आरोग्य कर्मचाऱ्यालाही कोरोनाची लागण झाली आहे. दादरमधील शुश्रूषा हॉस्पिटलमधील दोघा नर्सना कोरोनाची बाधा झाली आहे. त्यानंतर संपूर्ण हॉस्पिटल सील करण्यात आलं. या हॉस्पिटलमधील सर्व रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलाय. मुंबईतील नूर रुग्णालय, सैफी, साबू सिद्दीकी यासह अनेक रुग्णालयातील डॉक्टर्स आणि नर्सला कोरोनाची लागण झाल्याचं समोर आल्यानं आता चिंता वाढली आहे. देशातील सर्वाधिक कोरोनाबाधित मुंबईत आहेत. आता तर आरोग्य दूतांनाच कोरोनाची बाधा झाल्याचं समोर आल्यानं चिंतेत भर पडली आहे. त्यामुळे प्रत्येकानं नियमांचं काटेकोर पालन करण्याची गरज आहे, तरच आपण कोरोनाशी युद्ध जिंकणार. Bureau report, news eighteen Lokmat.